देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयाचे अभिनव संशोधन, शेतकरी व रुग्णालयांसाठी सौर ड्रायर केले विकसित. पत्रकार परिषद संपन्न. शाश्वत शेती, आरोग्य सेवेच्या स्वच्छतेला चालना देण्यासाठी निसर्गाने मुक्त हस्ते दिलेल्या सौर ऊर्जेचा सुयोग्य वापर करून श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे बापूसाहेब शिवाजीराव देवरे अभियांत्रिकी विद्यालयाने एक टन क्षमतेचा नाविन्यपूर्ण अर्धगोलाकार सौर ड्रायर विकसित केला आहे, जो कृषी उत्पादने वाळवणे व जंतुनाशक म्हणून देखील कार्य करतो. यांत्रिकी मेकॅनिकल अभियांत्रिकी विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजीव दामोदर सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली ग्रुपने या अभिनव सौर ड्रायरची निर्मिती केली असून हे उपकरण ग्रामीण भागात पीक कापणीनंतरच्या प्रक्रियेत क्रांती घडवून आणण्याचे आश्वासन देते. या सौर ऊर्जेवर आधारित ड्रायरची प्रति बॅच द्राक्षे, आले व कांदे यासारखे एक टन वजनाच्या कृषी उत्पादनावर प्रक्रिया करण्याची क्षमता आहे. या ड्रायरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना द्राक्षांपासून बेदाणे बनवणे, आल्यापासून सुंठ तयार करणे, कांदा पावडर निर्माण करणे सुलभ होणार आहे. उपकरण पूर्णपणे सौर ऊर्जेवर आधारित असल्याने विजेची आवश्यकता नसल्याने शेतकऱ्यांना व इतर सर्वांना वीज बिलाच्या समस्येतून मुक्त करते. याची अद्वितीय घुमट रचना सरळ ड्रायरपेक्षा जास्त सूर्यप्रकाश घेते व थेट सूर्यप्रकाश रोखून उत्पादनाची गुणवत्ता सुरक्षित ठेवते. तसेच या ड्रायरच्या सहाय्याने रुग्णालयातील बेडिंग व शस्त्रक्रियेसाठी आवश्यक वैद्यकीय उपकरणांसाठी निर्जंतुकीकरण म्हणून दुप्पट क्षमतेने काम करत असते. या उपकरण निर्मितीसाठी सद्यस्थितीत रुपये दोन पॉईंट पंच्याहत्तर लक्ष रुपये खर्च झाला असून या सौर ड्रायर निर्मितीसाठी फाउंडेशन डसॉल्ट सिस्टीम या संस्थेमार्फत रुपये आठ पॉईंट सव्वीस लक्ष संशोधन अनुदान मंजूर करण्यात आले आहे. या बहुउपयोगी सौर ड्रायरला महाविद्यालयाचे अध्यक्ष दादासाहेब सुभाषजी देवरे यांनी ग्रामीण अर्थव्यवस्थेसाठी गेम चेंजर म्हटले आहे. तसेच महाविद्यालयाने अल्प खर्चाची शाश्वत वायुवीजन प्रणाली देखील विकसित केली असून घरगुती, औद्योगिक, शेती व इमारतीसाठी बाष्पीभवन शीतकरण प्रणालीद्वारे खोलीचे अंतर्गत तापमान नियंत्रित करणे शक्य होते. त्यायोगे उन्हाळ्यात उन्हाच्या तीव्रतेने होणाऱ्या त्रासापासून मुक्तता होते. या उपकरणांसाठी रुपये बारा ते पंधरा प्रति चौरस फूट किमतीची ही नव उपक्रम नैसर्गिक पवनचलित व्हेंटिलेटर व विजेशिवाय घरातील तापमान कमी करण्यासाठी पाण्याचे अभिसरण वापरते. याही उपकरणाला फाउंडेशन डसॉल्ट सिस्टीम संस्थेमार्फत चार लाख रुपये संशोधन अनुदान मिळाले आहे. भविष्यात ही प्रणाली सर्वसामान्यांसाठी अल्प खर्चाची व बहुउपयोगी म्हणून नावारूपाला येणार असून शासन व उद्योग यांच्या भागीदारीतून दोन्ही संशोधनांचा व्यापक अवलंब करण्यासाठी प्रचार प्रसार करण्यात येत आहे. कृषी उत्पादने अन्न जतन करणे, तीव्र हवामानात राहण्याची अनुकूल सोय करणे यासाठी ही दोन्ही उपकरणे उपयुक्त आहेत. भविष्यात या दोन्ही उपकरणांची गरज वाढेल, असे प्रतिपादन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील यांनी या प्रसंगी पत्रकार परिषदेतून सांगितले. तर श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब कुणाल पाटील, महाविद्यालयाचे अध्यक्ष दादासाहेब सुभाषजी देवरे यांनी या नवीन संशोधनाबद्दल समाधान व्यक्त केले आहे. दोन्ही अभिनव उपकरणाच्या अधिक माहितीसाठी श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या बापूसाहेब शिवाजीराव देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयातील यांत्रिकी मेकॅनिकल अभियांत्रिकी विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर संजीव दामोदर सूर्यवंशी यांच्याशी संपर्क साधावा. मोबाईल क्रमांक आहे चौऱ्याण्णव दोनशे तीस ऐंशी सातशे सतरा. या मोबाईल क्रमांकाशी संपर्क साधून या उपकरणाबद्दल अधिक माहिती मिळणार असल्याचे या पत्रकार परिषदेतून सांगण्यात आले. तर या पत्रकार परिषदेत महाविद्यालयाचे अध्यक्ष दादासाहेब सुभाषजी देवरे, प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील, प्राध्यापक डॉक्टर संजीव सूर्यवंशी आदी सर्वच प्राध्यापक वर्ग या ठिकाणी उपस्थित होते.
असंही मागं दादा दादा.
हो, हे सांगितलं.
हा सर, थोडंसं हां.
आपण जेव्हा आला तेव्हा डोम बंद होता आणि आपल्यासाठी अं, द्राक्ष लोड केले होते. आता आपल्यासाठी आम्ही अं, मनुके इथं दाखवत आहोत. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी आपल्याला वाळवलेले जिंजर जे आहे ते दिसतंय. आणि खाली जर आपण बघितलं तर आम्ही एकमेकाला लांब ठेवण्यासाठी तिकडे पोमेग्रॅनेट जे आहे, डाळिंबाचे दाणे त्या बाजूला आम्ही टाकले. एकमेकाला वास जाऊ नये म्हणून आम्ही आता ते सेपरेट ठेवलेलं आहे. या हेमिस्फेरिकल सोलर ड्रायरचं वर्किंग जर बघितलं तर हा बाहेरचा भाग जो आहे हा पॉलिकार्बोनेट आहे, म्हणजे ट्रान्सपरंट आहे, आणि आतला भाग जो आहे तो अल्युमिनियम आहे. आणि या अल्युमिनियम आणि पॉलिकार्बोनेट मधली जी हवा आहे, इथून बाहेरून ऍटमॉस्फेरिक एअर एंट्री करते आणि अशी गरम होऊन नैसर्गिकदृष्ट्या वर जाते. जेव्हा डोम बंद केलेला आहे त्यावेळेस त्या ब्लोअरच्या सहाय्याने त्या पाईपमधून ती हवा अशी ओढली जाते. हा इथं ब्लोअर आहे ज्याची कॅपॅसिटी साडेपाचशे सी एफ एम आहे. आणि मग ही हवा हळूवार या सरकमफरन्शियल पाईप आणि मग रॅडियल पाईप, जे तुम्हाला दिसत असतील इथं रॅडियल पाईप, हा जो रॅडियल पाईप जोडलेला आहे त्या रॅडियल पाईपला छिद्र आहेत. त्या छिद्रामधून हवा अशी जेट सारखी बाहेर येते आणि त्यामुळे ह्या पूर्ण हेमिस्फेरिकल ड्रायर मधून हवा खालून वर जाते. आणि खालून वर जाताना ती जे काही तुम्ही ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस सुकवण्यासाठी ठेवलंय त्याच्यातला आर्द्रता ती कॅरी करते आणि मग ती हवा त्या व्हेंट पाईपच्या सहाय्याने बाहेर टाकली जाते. आता ह्या ड्रायरमध्ये हेमिस्फेरिकल असल्यामुळे आपल्याला ड्राईंग व्हॉल्यूम जास्त मिळते. हे सगळे स्टेनलेस स्टीलचे ट्रे आहेत.
ज्याची आयुष्य जे आहे ते अनलिमिटेड आहे आणि याचा जो एरिया आहे स्टेनलेस स्टीलचा तो पन्नास मीटर स्क्वेअर आहे.
विशाल कोणाकडे?
साधारणतः एका मीटर स्क्वेअरमध्ये वीस के जी लोडिंग इंटेन्सिटी आहे, म्हणजे आजपर्यंत प्रूव्ह झालंय ड्रायिंग इंडस्ट्रीचं. म्हणून पन्नास गुणिले वीस असं एक टन क्षमता याची ड्रायिंगची आहे. दुसरी ड्राय करतोय म्हणजे जे अन्नपदार्थ ड्राय करतोय त्याच्यावर पडत नसल्यामुळे कलर अरोमा त्याचा टिकून राहतो. जसं आपण आता इथं बघू शकत असाल तर जी मनुके आहेत ती अगदी नॅचरल, कुठलंही केमिकल न वापरता तयार केलेली आहेत मनुके, ते तुम्ही बघू शकतात. आणि याचा रंग जो तुम्हाला पेक्षा याची जर टेस्ट घेतली तर त्याच्यात तुम्हाला केमिकल नसल्यामुळे त्याची नॅचरल टेस्ट आपल्याला बघायला मिळेल. समाज उपयोगी कसं ठरेल यासाठी आपल्या मदतीची गरज आहे असे मी प्रतिपादन करतो आणि माझ्या प्रेझेंटेशनला सुरुवात करतो. आजच्या प्रेझेंटेशनमध्ये मी दोन भागात प्रेझेंटेशन विभागलेलं आहे. पहिला म्हणजे सोलर ड्रायर. सोलर ड्रायरमध्ये सोलर डिसइन्फेक्टर, ज्यासाठी ला फाउंडेशन डसाल्ट सिस्टमने आपल्याला आठ पॉईंट सव्वीस लाखाची ग्रांट दिली आणि याच्यामध्ये कॉलेजचा साधारणतः सहा सात लाखाचा शेअर आहे. त्यानंतर त्याच्यासाठी कुठलं पेटंट नॅशनल आणि इंटरनॅशनल फाईल केलं गेलं आहे त्या संदर्भात माहिती देणार आहे. आणि मग दुसऱ्या भागात सस्टेनेबल व्हेंटिलेशन म्हणजे शाश्वत वातानुकूलन याच्यावर बोलणार आहे. जर आपण आता मार्केटमध्ये बघितलं तर मोठ्या कॅपॅसिटीचे आता दोन प्रकारचे ड्रायर असतात बघा. एक सोलर टनल ड्रायर जे मध्यभागी दिसतंय, ज्याच्यामध्ये आपण टनच्या क्षमतेने ड्राईंग ॲग्रिकल्चरल प्रोड्यूस आपण लोड करू शकतो. आणि डाव्या बाजूला दिसतंय कॅबिनेट ड्रायर, ते छोट्या कॅपॅसिटीचं असतं. आणि उजव्या बाजूला जे दिसतंय ती ती पेटंटेड टेक्नॉलॉजी आमच्या महाविद्यालयात विद्यार्थी, मेकॅनिकल डिपार्टमेंट आणि इतर डिपार्टमेंटचे विद्यार्थी मिळून आपण डेव्हलप केलेली आहे. जर आपण कंपॅरिझन करायचं म्हटलं की आत्ता जी पारंपरिक सोलर ड्रायर आहे त्यामध्ये कॅबिनेट ड्रायर आणि सोलर ड्रायर बरोबर जर केलं तर सगळ्यात महत्त्वाचं याच्यातलं एअर चेंज मेकॅनिझम, म्हणजे मध्ये जी आर्द्र हवा असते ती बाहेर टाकली गेली पाहिजे. त्यासाठी हेमिस्फेरिकल शेप असल्यामुळे सिंगल पॉईंटला एअर बाहेर पडते आणि ती कंट्रोल रेटने बाहेर टाकता येते. त्याच्यानंतर याचं इन्स्टॉलेशन जे आहे एअर चेंज मेकॅनिझम ते अर्धगोलाच्या वरती क्रेस्टला ठेवण्यात येते. पॉवर खूप कमी लागते. याची जी इफेक्टिव्हनेस आहे एअर चेंजची ती खूप चांगली असते, कारण आपण जर मागच्या आकृतीत परत बघितलं बघा तर अर्धगोल असल्यामुळे हा जो व्हेंट पाईप दिसतोय, जे टोपीसारखा तुम्हाला दिसतोय, त्या व्हेंट पाईपने आपल्याला एका पॉईंटने हवा बाहेर काढता येते. त्यामुळे कंट्रोल रेटमध्ये आणि युनिफॉर्म सगळीकडून सारखी आर्द्र हवा बाहेर टाकली जाते. त्याच्यानंतर या सिस्टीमला इन्सुलेशनची गरज नाही, ओरिएंटेशनची गरज नाही. उत्तर पूर्व दक्षिण कशी ठेवली तरी ती हेमिस्फेरिकल असल्यामुळे सर्व बाजूने सूर्याची किरण ऍक्सेप्ट करेल. आणि अल्ट्राव्हायोलेट रेडिएशनची सगळ्या अतिनील किरणांचा सगळ्यात महत्त्वाचा प्रयोग जो आहे, ज्यामुळे परिणाम होतो की आपण जर एखादी वस्तू वाळवली डायरेक्ट उन्हामध्ये तर ती तांबूस होते किंवा ती काळपट पडते. तर आपल्या ह्या सिस्टममध्ये सूर्याची किरण ही डायरेक्ट रॅडिएट होत नसल्यामुळे त्याचा कलर, अरोमा, फ्लेवर आणि न्यूट्रिशनल कंटेंट टिकून राहतं.
त्याच्यानंतर आपण जर गणित शिकलोय त्याच्यात लक्षात येतं की स्पेरिकल गोष्ट जी असते जास्त व्हॉल्यूम देते, त्यामुळे आपल्याला जास्त गोष्ट ड्राय करता येते, म्हणून आपण ही एक टन क्षमतेची सिस्टीम डेव्हलप करू शकलो. आणि डिसइन्फेक्शन कॅपॅबिलिटी, वरचा वॉल जर बंद केला तर मधलं तापमान आपण साठ डिग्री सेंटीग्रेडच्या वर नेऊ शकतो. त्यामुळे हॉस्पिटल आणि अन्नपदार्थांमधलं डिसइन्फेक्शन म्हणजे जे इन्फेक्शन होतं, ज्याला आपण म्हणजे ग्रेन बोरर किंवा वेविल्स ज्याला बोली भाषेमध्ये आपण बुंगरं म्हणतो, तर ते याला लागणार नाही पुढच्या सहा महिन्यासाठी. त्याचे आम्ही टेस्ट करून ठेवले. लिमिटेशन जे आहे की ट्वेंटी फोर बाय सेव्हन ते ऑपरेट करता येत नाही. आपलं ड्रायर हे आपल्याला दिवसा आणि रात्री पण ऑपरेट करता येईल अशा पद्धतीची सिस्टम आहे. याचा एक छोटासा व्हिडिओ आम्ही केलेला आहे, तरी तो आपण बघावा. कलर, अरोमा, फ्लेवर याचा रिटेन राहतो. हे बघा, हे डायरेक्ट एअरमध्ये जर सुकवलं तर असे होतात आणि हे असे हिरवे राहतात. याच्यात एक अजून गोष्ट आहे, रिहायड्रेशन कॅपॅसिटी. म्हणजे जेव्हा तुम्ही सुकवलेली गोष्ट पाण्यात टाकली ती परत ती टम फुगते, ज्याला आपण म्हणतो त्याला रिहायड्रेशन म्हणतात. तर हे याच्याने रिहायड्रेशन पण टिकून राहतं, असा त्याचा ॲडेड बेनिफिट आहे. एक एक किलोची सिस्टम पण आहे, ज्यासाठी आम्ही सोळा सॅम्पल टेस्ट केले आपल्या कॉलेजमध्ये. हा तीन वर्षापासून प्रोजेक्टवर काम चालू होतं. तर याच्यामध्ये आम्ही दोन सॅम्पल तीन महिन्यासाठी ठेवले, मैदा आणि मटकी. तर तुम्हाला इथं दिसत असेल की जे ट्रीट नाही केलेलं आहे याच्यात बघा हे किडे दिसत आहेत डायरेक्ट, आणि हे जे ट्रीट नाही केलं याच्यामध्ये डायरेक्ट असे मोल्ड, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना बुरशी सारखं लागलेलं आहे डायरेक्ट. तर त्याचे मग आता हे कसं बोलायचं, इंजिनिअरिंगमध्ये बाप दाखवणे तर श्राद्ध कर. मग हे आम्ही मायक्रोबायोलॉजी लॅबमध्ये आपल्या कॉलेजमध्ये हे सॅम्पल पाठवले, ग्राउंडनट म्हणजे शेंगदाणे, धणे आणि मुगाची डाळ. तर बघा कोरिएंडर सीड म्हणजे धन्यामध्ये एक लाख साठ हजार एवढे टोटल व्हायबल काउंट होते सॅम्पलमध्ये, आणि ट्रीटमेंट केल्यानंतर ते फक्त दहा हजार राहिले. जी गोष्ट पफी म्हणजे काय, जी आर्द्रता शोषून घेते, अशा गोष्टीमध्ये हे संक्रमण जास्त होतं, हे ते रिझल्ट दाखवतात. आणि हे सहा महिन्यासाठी त्याची शेल्फ लाईफ आपण वाढवू शकतो. याचा I O T application आपण डेव्हलप करणार आहोत, कम्प्युटरशी विद्यार्थी काम करतायत. एक ॲप असेल की आता दादा साहेब इथं बसलेत आणि जर बोरीसला काही ड्राईंग ठेवलं असेल तर इथं दादा साहेबांना हातात दिसलं पाहिजे की आता तापमान किती आहे, आर्द्रता किती आहे, आज सोलरचं रेडिएशन किती आहे. आणि ते त्याच्या पुढे अजून ते अंडर डेव्हलपमेंट आहे की मला इथूनच कंट्रोल करता आलं पाहिजे. त्यासाठी आम्ही छोट्या ड्रायसाठी एक काम केलं होतं, ब्लिंक नावाच्या सॉफ्टवेअर थ्रू आम्ही ते सुसंगती साधून बघितली होती. परवा आमच्या हितेंद्र पाटील सरांनी एक न्यूज पाठवली होती मला की या पाऊस आल्यामुळे नाशिकवरून एक हजार टन द्राक्ष तिकडे राजस्थानला पाठवली सुकवायला. बघा.
दिव्य मरण्याची न्यूज येते परवा.
को हम ज़्यादा प्रोत्साहित कर रहे हैं. और जब हमने ये S S C T S में प्रोफेसर एस डी सूर्यवंशी से जब मेरी मुलाकात हुई तो मुझे काफ़ी कॉन्फिडेंस था उन पे कि इनका जो रिसर्च है दोनों क्षेत्र में, एक तो सस्टेनेबल कूलिंग घरों के लिए और दूसरा है जो लार्ज कैपेसिटी सोलर ड्राइंग, जो हमारे गांव के लोगों को काफ़ी ज़रूरत है इन चीज़ों की.
में उनका कॉन्फिडेंस और उनका नॉलेज देख के we were you know we accepted the funding of these projects because we felt that this will certainly go to the end use. जो हमारे गांव के लोग हैं, उन तक ये चीज़ें पहुंचे, वो हम चाहते हैं कि रिसर्च होके उसका जो हमारे प्रोफेसर्स का नॉलेज है उसको फाइनली वो एंड यूज तक पहुंचे, ये हम चाहते हैं. और ये बहुत ही एक उपयोगी चीज़ उन्होंने बनाई है, लार्ज कैपेसिटी सोलर ड्रायर. और काफ़ी उन्होंने अलग अलग टेस्ट भी किए, उसकी क्वालिटी और उसकी जो गुणवत्ता है वो उन्होंने देखी और हमको भी उन्होंने रिपोर्ट्स बताई, सैंपल्स भी भेजे. तो हमको बहुत खुशी है कि ये डेवलपमेंट अच्छी तरह से हुआ है और अभी उस स्टेज पे है कि ये हम सभी तक पहुंचा सके. इसको, इसका जो नॉलेज और नो how है, ये स्पेशली आपके थ्रू आप इसको सब जगह पे बताइए कि ये चीज़ अवेलेबल है लोगों के लिए और इसको समझने के लिए ये कॉलेज में भी आ सकते हैं. प्रोफेसर साहब जो है बहुत इंटरेस्टेड है अपना नॉलेज शेयर करने के लिए.